एक नंबर चला लोक मग कसं करा दोन मिनट आहेत तर आपल्याला माहित आहे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन कामगारांचा प्रश्न आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेलं तो माहिती आहे सगळ्यांना सांगायची काही गरज नाही महाराष्ट्र दिनासाठी आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो पण त्याच्यासाठी निर्माण झालेला संघर्ष आपण सर्वांना माहीत आहे त्याच्यासाठी हुतात्म्य झालेले आहे अशा प्रकारचा संघर्षाचा जो निर्माण झालेला एकोणीसशे पंचावन्नला जो अध्यादेश आला त्याच्यामध्ये सर्व राज्य प्रांतिक पुनर्रचना करण्यात आली त्याच्यामध्ये खुश झाले परंतु महाराष्ट्र खुश नव्हता जरा वेगळा असा आदेश आला होता त्यामुळं संघर्ष निर्माण करावा लागला आणि त्याची वाट चार पाच वर्ष पाहावी लागली आणि आजचा दिवस एकोणीसशे साठ रोजी हो तो निर्माण झाला आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी हो महाराष्ट्र निर्मिती झाली आणि अशा प्रकारच्या याच्यातून महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहुती एस एम जोशी आमदार कॉम्रेड डांगे अध्यक्ष साली राहून त्यांनी केलेलं जो संघर्ष आहे त्या संघर्षात अनेक नेते आहेत नाव देऊ शकत नाही एवढे तर अशा प्रकारच्या मी संघर्ष करून महाराष्ट्राची निर्मिती करण्यात आली आणि आजचा हा महाराष्ट्र दिन आपण इथे आपल्या सुधागड विद्या संकुलच्या नवीन इमारतीच्या प्रांगणात आपण साजरा करत आहोत आपल्या शाळेचे प्राचार्य आदरणीय श्री राजेंद्र पालवेसर ज्यांना महाराष्ट्र राज्य पुरस्कार आहे पत्नी आहे जिल्ह्याची त्याचे चेअरमन आहेत आता टी डी एफ चे विभागीय कार्यवाह झालेले आहेत वेगवेगळ्या वेड़ पदांवरती सर आहेत अशा प्रकारचा जबाबदारी त्यांच्यावरती आहे त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न होत आहे स्वतः मी स्वतः प्राचार्यांना <coughs> ध्वजारोहणासाठी निमंत्रण देत आहे वंदन करण्यात येत आहे राष्ट्रध्वज म्हणजे राष्ट्राची देवता आहे आणि या देवतेचं